नमस्कार, Manisha Gunijan Recipes मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण पौष्टिक आणि झटपट होणारा असा भाताचा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे मोड आलेल्या मुगाचा भात. तुम्ही बघू शकताय मोड आलेल्या मुगाचा भात किती छान झालेला आहे. चला तर बघूया पौष्टिक असा मोड आलेल्या मुगाचा भात बनवण्यासाठी लागणारं साहित्य. हिरव्या मुगाचा भात बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी हिरवे मूग भिजत घातलेले आणि त्याला चांगले मोड येऊन दिलेले आहेत. 2 वाटी तांदूळ आपण स्वच्छ धुवून भिजत ठेवलेला आहे. इथे मी बासमती तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही कोणत्याही प्रतीचा तांदूळ वापरू शकता. भात फोडणीला घालण्यासाठी आपण इथे तेल घेतलेलं आहे, 1 चमचा तूप घेतलेला आहे, 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, 1 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, 2 चमचे सुकं खोबरं, 1 चमचा जिरं आणि 6 लसणाच्या पाकळ्या आपण ठेचून घेतलेल्या आहेत. खोबरं आपण थोडंसं भाजून घेतलेलं आहे. 2 चमचे गोडा मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. मुगाचा भात फोडणीला घालण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊया. 1 चमचा तूप सुद्धा घालून घेऊया. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडल्यावर त्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. उभ्या चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा तेलावर थोडा परतून घ्यायचा आहे. कांदा परतला गेल्यानंतर त्यामध्ये 1 टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलाय तो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि कांदा तेलामध्ये थोडा परतल्यानंतर आपण 2 चमचे सुकं खोबरं घेतलेलं, 1 चमचा जिरं घेतलेलं आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या. हे सर्व साहित्य आपण खलबत्त्यात कुटून घेतलेले आहे, ते आता तेलात घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घालून घेऊया. 2 चमचे गोडा मसाला घालून घेऊया. गोडा मसाला घालण्याऐवजी तुम्ही पुलाव मसाला किंवा बिर्याणी मसाला सुद्धा घालू शकता. सर्व चांगलं तेलामध्ये मिक्स करून घेऊया. आता तेलामध्ये मोड आलेले मूग घालून घेऊया.
मूग तेलामध्ये चांगले परतून घेऊया. आता 2 वाट्या स्वच्छ धुतलेले तांदूळ घालून घेऊया. सर्व चांगलं तेलावर परतून घेऊया. हा मुगाचा भात तुम्ही कुकरमध्ये झटपट असा बनवू शकताय. 2 शिट्ट्यांमध्येच हा भात लगेच तयार होतो. आपण 2 वाट्या तांदूळ घेतले म्हणून त्यासाठी आपण 4 वाट्या पाणी गरम करत ठेवलेले आहे. ते आता तांदळावर घालून घेऊया. चवीसाठी आपण एक अर्धा चमचा गूळ घालत आहोत. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. फोडणी दिलेला मुगाचा भात आता चांगला शिजवून घेऊया आपण. मुगाच्या भातातलं पाणी आता आटू लागलेलं आहे. आता गॅस बारीक करायचा आहे. भात सर्व बाजूनी एकजीव परतून घ्यायचा आहे. गॅस मंद आचेवर करून भातावर 5 ते 7 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 5 ते 7 मिनिटांनी गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद केल्यानंतर 5 मिनिटांनी आपण भातावरचं झाकण काढूया. तुम्ही बघू शकताय मोड आलेल्या मुगाचा भात किती छान तयार झालेला आहे. आता वरतून 2 ते 3 चमचे ओलं खोबरं घालून घ्यायचंय. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. मोड आलेला मुगाचा भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया. आजच्या रेसिपीमध्ये आपण पौष्टिक आणि रुचकर असा मोड आलेल्या मुगाचा भात बनवला आहे. तुम्ही बघू शकताय भात किती छान तयार झालेला आहे. भातासोबत खाण्यासाठी आपण इथे काकडी, कांदा आणि दहीची कोशिंबीर बनवली. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.